आई, मी पास झाले, ते सुद्धा पहिल्या क्रमांकाने.
अरे वा सोनू बाळा, तू माझी मुलगी आहेस याचा मला फार अभिमान वाटतो.
आई, काय झालं ग?
काही नाही ग, आज या ठिकाणी तुझे बाबा असते तर त्यांनाही फार आनंद झाला असता. हरकत नाही. आता मला फार महत्वाची जबाबदारी पार पाडायची आहे.
आई, काय बोलतेस तू? कसली जबाबदारी?
सोनू बाळा, मी तुझ्या लग्नाविषयी बोलती आहे. कालच माझं शास्त्रीजींशी बोलणं झालं. ते उद्याला पाहुणे मंडळींना घेऊन आपल्याकडे येणार आहेत.
आई, काय बोलतेस तू? माझं लग्न? हे बघ माझा रिझल्ट, मी वर्गात पहिली आली आहे. मी वर्गात पहिली आली आहे. मला अजून शिकायचं आहे, अजून नोकरी करायची आहे, पण आता लग्न नाही करायचं ग.
हे बघ सोनू बाळा, तुझं म्हणणं मला अगदी पटतंय, पण विचार कर, मुलगा चांगला इंजिनियर आहे, वडील प्राध्यापक आहेत आणि घरची परिस्थितीही चांगली आहे बाळा. विचार कर, असं स्थळ आपल्याला पुन्हा भेटणार नाही ग.
ठीक आहे आई, तू माझी आई आहेस, तू माझं चांगलंच करशील.
होय बाळा.
पाहुणे आल्यावर. या या मंडळी, बसा.
अरे बापरे.
काय मंडळी, कसा झाला तुमचा प्रवास? प्रवासात काही त्रास तर नाही झाला ना?
नाही नाही, काहीच त्रास नाही झाला. खूप छान झाला आमचा प्रवास.
सोनू, पाणी आण ग.
छी, या घरात शेणाची किती घाण वास येत आहे ग.
पाणी पहा किती गढूळ आहे. शी, नको असलं पाणी आहे. ठेव ठेव.
तर मंडळी, चाय घेणार का तुम्ही?
हो, घ्या ना. आम्ही वाटच बघत होतो.
काही नको चाय वगैरे. पाणी इतकं गढूळ आहे तर चाय कसं असणार? नको नको. तुमच्या मुलीला बोलवा.
सोनू बाळा, इकडे ये.
शिक्षण किती झालंय तुझा?
मॅट्रिक झालाय.
शिक्षणाचं काय करायचं? स्वयंपाक येतो का?
हो, येतो.
तुझा छंद कोणता आहे?
मला कविता करायला आवडते.
कविता करून काय करणार? घरातली कामे येतात का?
हो.
बघ रे, तुला मुलगी पसंत आहे काय?
मी काय सांगू बाबा, जशी तुमची इच्छा.
शास्त्रीजी, कुंडली लवकर काढा आणि लवकरात लवकर तारीख ठरवा.
हो, लवकरच.
तर मंडळी, देवाणघेवाणबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
अहो, देण्या घेण्याचं काय, नावापेक्षा मोती जड नको. एकुलता एक मुलगा आहे माझा, मानपाणी मिळायलाच पाहिजे आम्हाला, नाहीतर दुनिया काय म्हणतील मला?
अगं पण आई, तू अशी का म्हणतेस? अरे तू तरी काहीतरी म्हण ना.
तो काय बोलतो? त्याचा बाप कधी तोंड वर करून कधी बोललाय का माझ्याशी? काय रे?
हो हो आई, जशी तू म्हणशील तसं.
लक्षात ठेव, शेवया जरी गव्हाच्या असल्या तरी त्याला शिजवावंच लागतं. शिजवल्याशिवाय चव येईल का त्याला?
हो हो.
तर मंडळी, याबद्दल तुमचं आता समोरचं काय म्हणणं आहे?
आम्ही काही जास्त मागणारी लोक नाहीत. लग्नात मुलाला सुटाबुटाचा पोशाख, 1 तोड्याची अंगठी, 2 तोड्याची चेन आणि मुलीला 10 तोड्याने सजवलेली पाहिजेत आम्हाला. बाकीचा काय, खाण्यापिण्याचा खर्च तुमचा.
अगं आई, एक विसरलीस का? आपल्याला चार चाकी गाडी हवी होती ना?
अहो, असं काय बोलता? एवढी परिस्थिती नाही आमची. आम्ही तुमच्या एवढ्या अपेक्षा कसं काय पूर्ण करणार?
संपूर्ण जग शोधलं तरी तुम्हाला असा मुलगा मिळणार नाही.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे शास्त्रीजी, पण मी एक बिनडोबडी बाई, माझी मुलगी हीच माझी दौलत. मी एवढी संपत्ती कुठून गोळा करणार?
माणसानं अंथरूण पांघरून पाय पसरावं. लायकी कोण कुठची बिनदमडीची लोक, लायकी नाही ना आमच्यासोबत सोयरीकी जोडतात.
अहो, असं वेडवाकडं बोलू नका हो. माझ्या अख्ख्या आयुष्यभराची कमाई जरी मी एकत्र केली तरी तुमच्या एवढ्या मागण्या मी पूर्ण नाही करू शकत.
लाज वाटत नाही असं बोलायला?
चल उठ आई, मला अशा मुलाशी लग्न नाही करायचं.
बघितलंस, बघितलंस किती चरचर काढतीय? लग्नानंतर काय होईल याचा विचार केलाय का कुणी? अपमान केला, चला इथून.
ताई थांब. मुलीच्या आईची परिस्थिती गरीब असली तरी काय झालं? मुलगी बघ किती सुंदर आहे. जर माझ्या लग्नात असाच हुंडा मागितला असतास तर तू काय केलं असतंस?
गप्प बसा. मला माझ्या मुलाचं लग्न या मुलीशी नाही करायचंय. चला इथून.
मुलगा काहीतरी बोल की.
Lights, lights.
5 वर्षानंतर.
आई, अगं आई, मी कलेक्टर झाले.
अरे वा वा सोनू बाळा.
अरे वा.
माझी मुलगी आहे, त्याचा मला फार अभिमान वाटतो ग. फार आनंदाची बातमी दिलीस बाळा.
आता आपली परिस्थिती सुधारणार ग. अगं, एक सांगायचं विसरलं होतं. उद्या माझ्या कॉलेजतर्फे माझा सत्काराचा सोहळा आहे.
चल चल मग, आपल्याला तयारीला लागलं पाहिजे.
हो, चल चल.
सत्काराचा दिवस.
मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं.
मान्यवर, अरे वा, मान्यवर.
मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे उद्दिष्टे तुम्हाला माहीत आहे का? बरं, मीच सांगते.
सांग तू.
आपल्या गावातील एक गरीब मुलगी, आपल्या सर्वांची लाडकी सोनू पवार हिने कलेक्टर ही पोस्ट काढून आपल्या गावाचं नाव लौकिक केलं आहे. तरी इथे आज तिचा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. आपल्या महाविद्यालयाचे प्राध्यापक व त्यांच्या पत्नी, मी त्यांना अशी विनंती करते की त्यांनी सोनू पवार हिचे सत्कार करावा.
अच्छा. अरे, ऐक.
सोनूसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
तिकडून, तिकडून.
बाबा, थांबा. आठवलं का?
काय झालं बाळा, बोल.
मला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की सोनूसारख्या एका गरीब मुलीने कलेक्टरसारखी पोस्ट मिळवली आणि याच मुलीला 5 वर्षापूर्वी माझ्या आईने हुंड्यापायी नकार दिला होता. जर हीच मुलगी आज माझ्या आईची सून असती, तर माझ्या आईचाही सन्मान वाढला असता. जी चूक माझ्या आईने केली, ती तुम्ही करू नका. मुलींना शिकवा, मुलींना मोठं बनवा, मुलींना सक्षम बनवा. शिक्षण हा मुलींचा खरा दागिना असतो. मुलगी शिकली तरच खरी प्रगती होईल. तर चला मंडळी, आपण एकत्र येऊया आणि हुंडा पद्धतीला आळा घालूया.
हुंडा नको, शिक्षण देऊया.
मुलींचा सन्मान वाढवूया.
हुंडा नको, शिक्षण देऊया.
मुलींचा सन्मान वाढवूया.
हुंडा नको, शिक्षण देऊया.
मुलींचा सन्मान वाढवूया. धन्यवाद.
अरे वा, एक नंबर.
अशा
और दुल्हे राजा.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या.